आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे वसुबारस, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. तुळशीला आपल्याला ही एक वस्तू न विसरता अर्पण करायची आहे. कारण बघा, रमा एकादशीचा उद्या दिवस आहे. कारण वसुबारस दिवशी रमा एकादशी असते आणि एकादशी हा दिवस विष्णूंना समर्पित असतो आणि विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे. त्यामुळे बघा, एकादशी दिवशी जरी तुम्हाला उपवास जमत नसेल किंवा बाकीच्या काहीही सेवा तुम्हाला करता येत नसतील आणि फक्त जर तुम्ही तुळशीची सेवा केली तर एकादशीचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. एकादशी दिवशी तुम्ही तुळशीची सेवा केल्याने तुम्हाला त्याचं हजार पट पुण्य एकादशीचं प्राप्त होत असतं आणि विष्णूंची कृपा आपल्या कुटुंबावरती राहते. आणि वसुबारसचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस समजला जातो. बघा, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, ऐश्वर्य नांदावे, लक्ष्मीने अखंड वास करावा, घरामध्ये आरोग्य राहावे, मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती व्हावी, मुलांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्या, मुलांचे आणि घरातील सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावे, त्याचबरोबर आपल्या घरावर विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहावा, आपल्या पतीने चांगल्या प्रकारे प्रगती करावी त्यांच्या क्षेत्रामध्ये, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये चांगले यश मिळावे, त्याचबरोबर मनासारखे सर्व काही येणाऱ्या वर्षामध्ये घडून यावे, यासाठी प्रत्येकाने उद्या शुक्रवारी रमा एकादशी दिवशी म्हणजेच वसुबारस दिवशी अवश्य ही वस्तू तुळशीला अर्पण करा. याचे खूप जास्त महत्त्व पुराणामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे बघा, न विसरता आपल्याला या गोष्टी करायच्यात. आता वसुबारस दिवशी आपल्याला घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी अवश्य करायच्यात हे मी आधी सांगते आणि नंतर तुम्हाला तुळशीला कशा प्रकारे आपल्याला ही वस्तू अर्पण करायची ते पण सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये गायवासराची मूर्ती नसेल तर ती तुम्ही आणून ठेवा. आज आणली चालेल, उद्या आणली तरी चालेल. देवघरामध्ये एक छोटंसं पूजन करा. अगदी साधं सोपं तुम्ही पूजन केलं तरी चालेल. जिथे तुम्ही गायवासराची मूर्ती ठेवताय देवघरात तिथे फक्त काय करायचं आहे, एखादं फूल, पिवळं फूल जे असतं झेंडूचं, ते अर्पण करा. त्याचबरोबर हळद कुंकू लावून गाईचं पूजन करा. आधी गाई वासराच्या मूर्तीला पाण्याने अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत गाईच्या चारही पायांना हळद कुंकू लावून घ्या. त्याचबरोबर अशा प्रकारे गाईसमोर गुळाचा नैवेद्य ठेवा. म्हणजे फक्त गुळाचा जो खडा असतो गुळ खोबऱ्याचा, तर तो तुम्ही ठेवला तरी चालेल. शक्य असेल तर चणा डाळ, भिजवलेली चणा डाळ आणि गूळ याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. किंवा काही शक्य नाही तर केळीचा नैवेद्य तुम्ही तिथे त्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे, छान असा दिवा लावायचा आहे. नित्यदेवपूजा करून तुम्ही गायवासराचे पूजन सोप्या पद्धतीने असे करू शकता. काहीही वेळ त्याला लागत नाही. फक्त आपल्याला गायवासराच्या मूर्तीचं पूजन करून पाण्याने अभिषेक करून अशा प्रकारे धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. चारही पायांना गाईच्या हळद कुंकू लावून त्यावर पाणी अर्पण करा, हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा लावायला विसरू नका. सकाळीही लावा उद्या दिवा, संध्याकाळी पण लावायचा आहे आपल्याला. वसुबारस आहे उद्या, त्यामुळे आपल्याला तुळशीसमोर न विसरता दिवा हा लावायचा आहे. उद्या गवारीची भाजी, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असतो. त्यामुळे बघा इतर पदार्थ केले तरी चालेल, पण न विसरता बाजरीची भाकरी, गवारीची भाजी हा नैवेद्य आपल्याला देवांना, गाईवासराला दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर आपण स्वतः देखील घरामध्ये तो खायचा आहे. वसुबारस दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो, त्यामुळे एखादी तरी पणती आपल्या देवघरामध्ये तुम्ही लावा. गायवासराच्या मूर्तीसमोर, तुळशीसमोर पणती लावा, कारण दिवाळीची सुरुवातच ही वसुबारसपासून समजली जाते. त्यामुळे या तरी गोष्टी आपल्याला करायच्यात. हळदीचा वापर एकादशी दिवशी जास्तीत जास्त करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, कारण बघा दिवाळीची शुभ सुरुवात झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात ही काय करायची आहे आपल्याला, उंबरठ्याला लेपन करायचं हळदीचं. मुख्य दरवाजाला आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. किचनमध्ये पूर्व भिंतीला तुम्ही कुंकवाचं स्वस्तिक काढा. गॅसचं पूजन करून घ्या. उद्या शुक्रवार आहे, कारण अन्नपूर्णा देवीचं स्मरण पण आपल्याला उद्या करायचं आहे. आता बघूया आपल्याला तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे. तर काय करा, खोबऱ्याची वाटी घ्या, त्यामध्ये हरभरा डाळ घ्या, थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि थोडीशी बाजरी घ्यायची आहे. बघा बाजरी, हरभरा डाळ आणि गूळ एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये घ्या आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचे. उद्याच्या दिवशी वसुबारस दिवशी हरभऱ्याची डाळ आणि बाजरी गुळाबरोबर जर आपण गाईला खाऊ घातली तर याचे पुण्यफळं आपल्याला मिळतात. हे खाऊ घालत असताना एक तुळशीपत्र अवश्य त्या सगळ्यावर ठेवा आणि तुळशीपत्राबरोबरच आपल्याला गाईला हे सगळं खाऊ घालायचे. तर बघा बाजरीची आणि जे हरभरा डाळ आहे हे गुळाबरोबर खाऊ घालणं गाईला अत्यंत शुभ मानलं जातं वसुबारस दिवशी. यामुळे बघा अनेक प्रकारचे आपले कामं जे आहेत ते मार्गी लागतात. शिवाय घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, आरोग्य नांदते. त्यामुळे आपल्याला हे उद्या गाईला न विसरता खाऊ घालायचे.
गोशाळेमध्ये जा किंवा घराशेजारी गाई असेल तुमच्या किंवा जवळपास कुठे गोठा आहे तिथे गाय आहे तिथे जाऊन तुम्ही हे खाऊ घाला. तिथे गाईच्या पायांवर तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अर्पण करायचे आहेत आणि अक्षत अर्पण करायचे आहेत. बघा, वसुबारस दिवशी गाईच्या पायावर पाणी अर्पण करणं आणि तिला हळद कुंकू अर्पण करणं चारही पायांना हे अत्यंत शुभ समजलं जातं. त्यामुळे तुम्ही जवळ असलेल्या गोशाळेमध्ये जा किंवा घराशेजारी घरापाशी जर गाई आलेली असेल तिथे तिचे पूजन करा, तिला हळद कुंकू अर्पण करा. वास तिचे वासरू जर तिच्यासोबत असेल तर वासराचं देखील पूजन करायचं आहे. वासराला देखील तुम्ही जे नेलेले पदार्थ आहे ते खाऊ घालू शकता, केळी खाऊ खाल घालू शकता. आता काय करायचं आहे बघा, पूजन केल्यानंतर गाईच्या पायाखालची जी माती आहे ती आपल्याला एखाद्या डबीमध्ये आणायची आहे घरी, तिथेच आपल्या मस्तकाला लावून घ्यायची आहे. वसुबारस दिवशी गाईच्या पायाची माती जी आहे, पायाखालची माती, ती घरामध्ये आणणं अत्यंत शुभ समजलं जातं. त्यामुळे ही थोडीशी माती घरामध्ये आणा, घरामधल्या सगळ्या सदस्यांना लावायची आहे ही माती, मुलांना लावा, स्वतःला, पतीला लावायची आहे. एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या पिवळ्या कापडामध्ये ती माती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. घराच्या उत्तर दिशेला तुम्ही ठेवा, घरामध्ये उत्तर दिशा जिथे आहे तिथे ती ठेवा. त्याचबरोबर थोडी जी माती आहे ती एखाद्या पिवळ्या कापडामध्ये बांधून तुम्हाला मुख्य दरवाजाच्या तिथे लावा. आता काय करायचं आहे बघा, थोडीशी ही माती घ्यायची आहे तुम्हाला आणि थोडीशी हळद घ्यायची आहे. आता ही माती घेत घेतल्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ यायचं आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुळशीमध्ये आपल्याला ही जी माती आहे आणि जी हळद आहे तर ही त्या मातीमध्ये ठेवायची आहे. म्हणजे जी आपण माती आणलेली आहे गाईच्या पायाखालची त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची, चिमूटभर हळद, आणि ती माती तुमच्या हाताने तुम्हाला तुळशीमध्ये टाकायची आहे. आणि बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत माझ्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होऊ देत, गोमातेच्या आशीर्वादाने माझ्या घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य येऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि बघा, हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरात कधीही तुम्ही केला तरीही चालेल, पण अवश्य हा उपाय करा. गाईच्या पायाखालची माती, अगदी थोडीशी माती आणा आणि ती तुमच्या तुळशीमध्ये मिक्स करा. थोडीशी हळद आपल्याला टाकायची आहे त्या मातीमध्ये आणि अशा प्रकारे फक्त तुळशीमध्ये आपल्याला ती अर्पण करायची.
या उपायामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, आजारपणं ही दूर जातात, घरामधल्या अडचणी संकट जे आहेत जे आपल्या घरावर येणार आहेत भविष्य काळामध्ये तर ती देखील आपल्या घरापासून दूर होतात. आणि जिथे बघा गोमातेचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी असते, धनधान्याची कमतरता आपल्याला पडत नाही आणि आपल्या घराला लागलेले जे दोष आहेत तर ते दूर होतात. माता लक्ष्मी अखंड वास करते आणि विशेष म्हणजे विष्णूंची कृपा आपल्या संपूर्ण घरावर राहते. नक्की उद्या वसुबारस दिवशी शुक्रवारी हा उपाय सर्वांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.